रुग्णांना आपल्या आजाराचे निदान करण्यासाठी पनवेल, मुंबईला जाण्याची गरज नाही. रसायनी मोहपाडा येथे अष्टविनायक हॉस्पिटल सुरू झाले आहे. चोवीस तास सर्व आजारांवर उपचार आणि तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन मिळणार असून सर्व कंपन्यांचे मेडिक्लेम उपलब्ध आहे. विविध आजारांवर निदान आणि माफक दरात तपासण्या करण्याचं सुसज्ज हॉस्पिटल म्हणजे अष्टविनायक हॉस्पिटल. संपर्क साधा अष्टविनायक hospital, M I D C residential zone, जनता विद्यालय शाळेजवळ, मोहोपाडा, रसायनी, four one zero double two two. Phone number nine four zero four zero four three nine one nine किंवा nine four zero four zero four zero nine one three. Mail A H P L mail two at the rate Gmail dot com. Visit our website Ashtavinayak hospital dot in.
Audio Jungle. Audio Jungle.
विद्यार्थ्यांना जीवनोपयोगी साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा. पेण तालुक्यातील कारावी गावचे रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी उपाध्यक्ष गजानन मोकल यांनी आपला नातू भाग्य संदेश मोकल यांचा वाढदिवस चाइल्ड हेवन वसतिगृहातील गरीब गरजू विद्यार्थ्यांना जीवनोपयोगी वस्तूंचे वाटप करून साजरा केला. समाजातील गरीब गरजू मुलांना शिक्षण घेताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागते. आपण त्यांना या कामात थोडीफार मदत करावी या उद्देशाने गजानन मोकल यांच्या कुटुंबाने निर्णय घेऊन आपला नातू भाग्य मोकल याच्या वाढदिवसानिमित्त चाइल्ड हेवन वसतिगृहातील विद्यार्थ्यांना जीवनोपयोगी साहित्य वाटप करून वाढदिवस साजरा केला. यावेळी गजानन मोकल, वत्सला मोकल, संदेश मोकल, सुप्रिया पाटील, सचिन पाटील आदींसह वसतिगृहातील शिक्षक, कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी पेण प्रतिनिधी प्रदीप मोकल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.